या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी सिन्नर भेटीदरम्यान झालेल्या आनंदाबाबत मनोगत व्यक्त करताना महिलांनी सक्षम व्हावे तसेच सक्रिय सहभाग घेऊन पक्षवाढीसाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले.
सुरुवातीलाच खऱ्या अर्थानं आज सकाळपासून नाशिक भागामध्ये दौरा करत असताना आपल्या या बैठकीची वेळ ही 4:30ची मला सांगितली होती. येण्यासाठी विलंब झाला त्याबद्दल मी सुरुवातीला आपल्या सर्वांची माफी मागते, दिलगीर व्यक्त करते, कारण की नाशिककर मला इतकं प्रेम देतील असं कल्पना नव्हती. सकाळी 8 वाजल्यापासून सुरू झाला हा दौरा, ठिकठिकाणी मला थांबावं लागलं. अगदीच उदाहरण झालं तर राजेंद्र भाऊ इथं आहेत, त्यांचा एवढा आग्रह होता की 5 मिनिटं माझ्या इथं थांबा, त्यांना म्हणत थांबत नाही, तुम्हीच गाडीत बसा, बरोबर झाला. प्रत्येक ठिकाणी असं होत होतं, सकाळपासून त्र्यंबक असेल, नंतर दिंडोरी असेल आणि तुमच्याकडे येत असताना किमान 10 ते 15 ठिकाणी आम्ही रस्त्यामध्ये थांबलो. ज्या ज्या ठिकाणी लोकांना कळलं की आज प्रदेशाध्यक्ष आपल्या रूटला आहेत, आपल्या भागात येतात, अनेक ठिकाणी आमंत्रण आणि निमंत्रण मिळत होते. खऱ्या अर्थानं हे नाशिककरांचं प्रेम महाराष्ट्रात कुठे पाहायला मिळालं नाही, त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार मानते. यामध्ये हा निवडणूक संपल्यानंतर लगेच कशा करता बैठक लावली हा एक प्रश्न प्रत्येकाला पडला असेल, पण शेवटी लग्न लागलं, वराडी मंडळी घरी गेली तर घरातले पाहुणे तसेच असतात, थोडासा मांडववारा झाला तरी आभार पण मानले पाहिजेत, कारण की लग्न उत्तम पार पडले हे सांगण्यासाठी मी तुमच्यापर्यंत पोहोचले. आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनी झंझावत वादळ निर्माण करत महाराष्ट्रात दौरा केला आणि खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं स्वप्न साकार करत असताना तुम्हाला आणि मला जगण्याची ताकद आणि संघर्ष काय असतोय दाखवून दिला. 80 वर्षाच्या तरुणाने ज्यावेळेस साताऱ्यातल्या पावसात होत असलेल्या सभा आणि भाषण आपण सर्वांनी ऐकलं, पायाला झालेली जखम असेल, अगदी जवळून मी साहेबांचा दौरा पाहिला, कारण सोलापूरच्या 2 दिवसाच्या दौऱ्यामध्ये मी साहेबांसोबत होते. पायाची जखम, त्या पायाच्या जखमेमधून येणारं पू असेल, पाणी असेल, रक्त असेल, पाहिलं की कदाचित हेच व्यक्ती माझ्या घरात असते तर मी सांगितलं असतं बाबा, 80 वर्षाचे माझे वडील जर घरात असते तर मी सांगितलं असतं बाबा तुम्ही आराम करा, तुमच्या खांद्यावरची जबाबदारी मी पेलेल. पण परिस्थितीच महाराष्ट्राची अशी होती की सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं होतं आणि आदरणीय साहेबांना त्याचं नेतृत्व करायचं होतं. त्याच्यामुळे आपल्या जहाजाचे कॅप्टनच इतक्या खंबीरपणे उभे राहिले, त्याच्यामुळे आपणही चांगल्या पद्धतीने काम करू शकलो. आणि हे करत असताना यामध्ये माझ्या महिला पदाधिकारी असेल, सगळ्यांनीच, तुमचे जिल्हाध्यक्ष आवडते, तुमचे सर्व कार्यकारिणी असेल, सदस्य असेल, ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की आपण बाकीच्या पक्षाच्या लोकांना सुद्धा आपल्याकडे घेऊन आलो. साहजिकच प्रत्येकाच्या मनामध्ये एक भीती होती की या निवडणुकीला सामोरे जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कोणत्या उद्देशावरती मतं मागायची आणि जनता कशा पद्धतीचा कौल देईल. पण ह्या सगळ्यांना आपण बरोबर घेत असताना यशस्वी होता येतं, संघर्षाला वाट करून देता येते आणि संघर्ष करत असताना सगळ्यांना बरोबर घेऊन यशस्वी होत असताना पुन्हा एकदा विजयाचा रथ आपल्याकडे खेचून आणण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न केला आणि यासाठी मी आपल्या सर्वांचे आभार मानण्यासाठी आलेले आहे. प्रत्येक कार्यकर्त्याची एक भावना असते म्हणून मला असं वाटलं की तुम्ही जरी तिथपर्यंत येऊ शकला नाही तर मी तुमच्यापर्यंत पोहोचेल, कारण की माझ्या महिला भगिनीच्या 50% आरक्षणाचं नेतृत्व दिलं, त्या नेतृत्वाच्या आदेशानुसार किंवा त्यांच्या विनंतीला मान देऊन काम करत असतात, तर ते किमान नेतृत्व एकदा तरी आपल्या भेटीला आलं पाहिजे ही अपेक्षा साहजिकच रास्त असणं. त्यामुळे तुमच्या समोर येत असताना माझ्या या तालुका अध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष असतील यांना भेटायचं, पदाधिकारी शेवटपर्यंत काम करणारा कार्यकर्ता आहे त्याला भेटायचं, त्याच्या काही अडचणी असतील संघटनेतल्या, संघटनेमध्ये काही बदल करायचे असेल, त्यांच्या तुमच्या काही सूचना असतील तर ते अंमलात आणण्यासाठी प्रयत्न करायचा, हा एक त्याचा पाठीमागचा उद्देश होता. मी तुमच्यापर्यंत येऊन गेले तर याच्या पुढच्या मीटिंगमध्ये जिल्हा अध्यक्षांबरोबर तालुका अध्यक्षांना देखील आदरणीय साहेबांच्या उपस्थितीमध्ये विचार मांडण्याची संधी मिळावी यासाठी आतापासून नियोजन करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये सीमंतिनीताई आपण ज्या पद्धतीने जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून नेतृत्व करत असतात, एक युवा पिढीचं नेतृत्व आपल्याकडे आहे, अनेक विचार आपल्यामध्ये असतात. आम्ही तर नेहमी असं म्हणत असतो, उद्याच्या उज्ज्वल भविष्याची वाटचाल करत असताना आपल्यासारखे नेतृत्व आमच्या बरोबर आले तर नवीन विचार आमच्यासोबत राहतील. बचत गटाच्या माध्यमातून आपल्या काही कल्पना असतील तर जरूर प्रेरणाताईंना सांगा. खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या यशस्विनी सामाजिक अभियानच्या माध्यमातून आपण अनेक कल्पना राबवतो, जेणेकरून पक्ष असो पक्ष विरहित असो, कोणत्या जाती धर्माचा माणूसही आपण विचारत नाही, कोणत्या धर्माचा माणूसही आपण विचारत नाही, पण मग एक महिला आहे, त्या महिलेला सक्षमीकरण करत असताना, तिचं सबलीकरण करत असताना तिला सुरक्षितता देणं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बांधिलकी आहे आणि ती आपण जोपासायचा प्रयत्न करतो. मग यासाठी येणाऱ्या काळामध्ये तुमच्यामध्ये तालुका आणि शहराध्यक्षांना माझी विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये तुमच्या गावामध्ये ज्या ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समित्या आहेत त्यांच्याशी जास्त जवळीक साधा. सरपंच आपल्या विचारांचे असतील त्यांना बरोबर घ्या, कारण की येणाऱ्या 2 ते 3 महिन्यामध्ये आपण सरपंच, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्यांचा मेळावा हा तुमच्या माध्यमातून लावणार आहे. त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचत असताना पक्षाची ध्येय धोरणं द्यायचीच आहेत, पण या पलीकडे जाऊन माझ्या नवऱ्याबरोबर मला देखील 2 पैसे कमवता आले आणि माझं घर चाललं तर ते खऱ्या अर्थाने ते कुटुंब सुखी होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला साथ देईल. त्याच्यामुळे मला जिल्हा परिषद सदस्यांना देखील विनंती करायची आहे. महानगरपालिकेच्या काही नगरसेविका त्या ठिकाणी भेटला, या भागातल्या काही नगरसेविका किंवा नगरसेवक असतील, अनेक योजना असतात ज्याचा दबावगट तयार करून आपल्याला त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याकडे योजना आणता येतील. या योजनांच्या माध्यमातून आपल्याला बचत गटाचं जाळं हे चांगल्या पद्धतीचं विणायचं आहे, ते चांगलं बळकट करायचं आहे आणि त्या पलीकडे जाऊन व्यवसाय गट निर्माण करून महिलांना अर्थसहाय्य देत त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करायचं आहे.
या प्रसंगी राष्ट्रवादीचे रवींद्र काकड, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, समता परिषदेचे सुभाष कुंभार, राजेंद्र जगजाप, भाऊसाहेब पवार, सोमनाथ भिसे, वामनराव पवार आदींसह कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमानंतर समता परिषदेचे राजेंद्र जगजाप यांच्या निवासस्थानी रुपाली चाकणकर यांनी सदिच्छा भेट दिली व मनमुराद गप्पा देखील मारल्या. तसेच रवींद्र काकड यांच्या निवासस्थानी देखील भेट देत विविध विषयांवर चर्चा देखील करण्यात आली. यावेळी काकड यांनी आपल्या कुटुंबासमवेत त्यांचे स्वागत केले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.